नमस्कार मित्रांनो, बाप्पांचे वसतिस्थान आपल्या शरीरात कोणत्या ठिकाणी आहे याचे उत्तर समर्थांच्या श्लोकात. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भाद्रपद गणेश चतुर्थीची अर्थात बाप्पांच्या आगमनाची वेळ जवळ आली. यंदा शनिवारी सात सप्टेंबर रोजी बाप्पा आपल्या घरी पाहुणचार घ्यायला येणार आहेत. बाप्पांच्या येण्याची आणि घाईघाईने जाण्याची लगबग पाहिली की आपलेही चित्त विचलित होते. ते येण्याचा आनंद आहेच, पण दीड दिवसात, पाच दिवसात तर कोणाकडे दहा दिवसात पाहुणचार संपवून ते जातात. मात्र ते कायमस्वरूपी मुक्कामी असतात, तेही आपल्या देहात. पण नक्की कुठे ते जाणून घेऊ समर्थ रामदास स्वामी यांच्या श्लोकातून. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. प्रत्येक कार्याच्या आरंभी गणेश स्मरण आणि नंतर शारदा वंदन केले जाते. श्री समर्थांनी दासबोधात अनेक ठिकाणी गणेश आणि शारदा यांना अग्रक्रमाने आणि अनुक्रमानेही वंदन केले आहे. ज्ञानेश्वरीच्या प्रारंभी सुद्धा ज्ञानोबारायांनी वाङ्मयरूप ओंकार स्वरूप गणेशाला वंदन केल्यानंतर शारदेचे स्तवन केलेले आहे. तरी या श्लोकातील पहिल्या ओळीचा अर्थ लावताना गणाधीश म्हणजे शिवगणाचा अधिपती किंवा सर्व इंद्रिये म्हणजे इंद्रियगण ताब्यात ठेवणारा असा लावून या पहिल्या दोन ओळीतून काही गूढ अर्थ शोधण्याचा प्रयत्न अनेकांनी केलेला आहे. ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर यांच्या लेखणीतून या श्लोकाचे गूढ जाणून घ्या. गणाधीश म्हणजे गणपती हा गुणाधीश सुद्धा आहे आणि सर्व गुणांनी अंगी असूनही तो साक्षात निर्गुणांचा आरंभ आहे. आरंभही साधासुधा नाही तर मुळारंभ. योगशास्त्रात कुंडलिनीच्या प्रारंभी असलेले मूलाधार चक्र हे श्री गजाननाचे वसतिस्थान आहे. त्वं मूलाधार स्थितोऽसि नित्यम असे अथर्वशीर्षात म्हटले आहेच. म्हणून समर्थांनी गणपतींना मुळारंभ असे म्हटले. आणि हा मुळारंभही कसा, तर तेथेच निर्गुणालाही प्रारंभ होत आहे. निर्गुण म्हणजे गुणरहित परमे म्हणजेच परमात्मा. नमो शारदा मूळ चत्वारवाचा, यात परा पश्यंती मध्यमा वैखरी. या चारही वाणी शारदेचे मूल स्वरूप मानल्या पाहिजेत. निर्गुण अशा गणेशाचे पहिल्या दोन ओळी स्मरण केल्यानंतर पुढल्या ओळी सर्व प्रकारच्या विविध प्रकट आणि अप्रकट उच्चारशक्तींचे अधिष्ठान असलेल्या शारदेला नमन करून श्री समर्थ गमू पंथ अनंत या राघवाचा असे म्हणतात. राघवाचा म्हणजे रामाचा, म्हणजे रामभक्तीचा पंथ हा अनंत आहे असे समर्थ सांगतात. रामायणात जोवरती ही पृथ्वी आहे, जोवरती सूर्यचंद्र आहे, तोवर म्हणजे अनंत काळपर्यंत श्रीरामकथा या भूतलावर भूतलावर दुमदुमत राहणार आहेत असे म्हटले आहे. गमू पंथ अनंत या राघवाचा इथे संदर्भ या कथेचा आहे. शब्दांचा खेळ करण्याची फारशी आवड समर्थांना नाही, पण तरीही काही ठिकाणी ते मोठे समर्पक आणि मार्मिक शब्द वापरतात. त्याचेच एक उदाहरण म्हणून या पहिल्या श्लोकाकडे पाहिले पाहिजे. त्यामुळे बाप्पांचे अस्तित्व कायम आपल्या बरोबर असते हे लक्षात ठेवा आणि आपल्या प्रत्येक कृतीकडे बाप्पा लक्ष ठेवून आहेत हेही लक्षात ठेवा. आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.